होय, यार कसली सायकल चालवतोय बघ की. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलंय का?
तुमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलंय. तुम्ही दिसत नव्हतं 4-5 दिवस झाले.
<laughs> आलोय आता आलोय. तर कसं आहे मित्रांनो, आज माझा तिसरा ब्लॉग आहे आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आज तुम्हाला आमच्या गावातील जरा मेन मेन ठिकाणं दाखव आणि थोडीशी जरा मजा केलेली दाखवू. चला तर मित्रांनो, आता आलेलो आहे आपण वेताबाबा मंदिरमध्ये. हे वेताबाबाचं मंदिर आहे. तर ह्या मंदिरामध्ये दर अमावस्येला महाप्रसाद असतो. तर इथे सर्व लोक जमतात. चला मित्रांनो, आता आपण मंदिराचा परिसर पाहू आणि नंतर इथून निघू. चला आपण मित्रांनो या मंदिरातून जाऊया. चला. हे आपला एक सबस्क्रायबर आलाय. भावा कसं आहे?
नमस्कार नमस्कार.
होय, यार कसली सायकल चालवतोय बघ की. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलंय का?
हो, तुमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलंय. तुम्ही दिसत नव्हतं 4-5 दिवस झाले.
<laughs> आलोय आता आलोय. करा
नमस्कार नमस्कार.
लाईक करा, सबस्क्राईब करा म्हण की.
लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या मित्राला.
तर चला येऊ का?
Bye bye.
हा, चल चला.
हो, बाय बाय.
हा, चला.
मल्हारवारी मोतियाने दावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
मल्हारवारी मोती अन द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने तीरथाची नाती.
तर मित्रांनो, आता आपण आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका किल्ल्यापाशी. तर हा Wathar Nimbalkarमध्ये आहे असा किल्ला. हा किल्ला आपण पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवू. तर ह्या किल्ल्याचा इतिहास आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. तर आता नुसता किल्ला तुम्हाला बाहेरून दाखवतो आणि चला पुढे जाऊ, चला.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र.
तर मित्रांनो, आता आलेलो आहे आपण ऐतिहासिक महादेवाच्या मंदिरामध्ये. तर तुम्हाला महादेवाच्या मंदिरातला व्ह्यू दाखवतो आणि जरा थोडं आपण पाया बिया पडू आणि मग निघू इथनं. ह्या मंदिरामध्ये ना दर सोमवारी भक्तजनांची खूप गर्दी होते, त्यामुळं आपण बी आज आलेलो आहे, पण आज काय सोमवार नाही त्यामुळं. मित्रांनो, तुम्हाला आता चला मंदिर दाखवतो, चला.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा.
सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता.
तर आता झालेलं आहे आपलं दर्शन करून, तर आपण आता मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला जाऊ.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा हुईला या भार. काळी माती निळ पाणी हिरव शिवार,
मी आता मंदिरा पाठीमागचा व्ह्यू.
ताज्या ताज्या माळव्याचा हुईला या भार.
तर आता आपलं झालेलं आहे दर्शन, तर आपण आता दुसरीकडे जात आहे. चला. तर चला मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, त्यामुळं आपण आता हा ब्लॉग एंड करत आहे. मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र. चला.